रेणापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्या भ्रष्ट कारभाराच्या चौकशीचे आदेश. रेणापूर तालुक्यातील सरपंच व ग्रामसेवकाचे धाबे दणाणले. रेणापूर पंचायत समिती कार्यालयात होत असलेल्या भ्रष्ट कारभाराला पाठीशी घालणाऱ्या गटविकास अधिकारी यांची चौकशी करून निलंबित करण्याची मागणी रेणापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने खासदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांनी चौकशी करून अहवाल तयार करण्याचे आदेश दिले आहेत. रेणापूर तालुका मराठी पत्रकार संघ यांनी रेणापूर तालुक्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शिवरस्ते, पानंद रस्ते, बिहार पॅटर्न वृक्ष लागवड, ग्रामपंचायत भवन बांधकाम, सिंचन विहार, शेततळे व इतर योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात कुशल व अकुशल कामे करण्यात आले असून या कामामध्ये रेणापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्या आशीर्वादामुळे मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. सदरील कामे नियम डावलून करण्यात आलेले आहेत. यामध्ये बिहार पॅटर्न वृक्ष लागवड योजनेअंतर्गत केलेली वृक्ष लागवड नियमाप्रमाणे केलेली नाही. शिवरस्त्याचे देखील कामे नियमाप्रमाणे होत नाहीत. मनरेगा अंतर्गत सिमेंट कामे सुद्धा थातुरमातुर पद्धतीने केल्यामुळे अवघ्या काही दिवसात रस्त्यांना तडे गेलेले आहेत. रेणापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व कर्मचारी हे निवासस्थानी राहत नाहीत. पंचायत समिती स्तर पंधरावा वित्त आयोग शासकीय खर्चासाठी राखीव असलेल्या नियमानुसार खर्च न करता चुकीच्या पद्धतीने खर्च करून शासनाची दिशाभूल केलेली आहे. रेणापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी हे शासनाच्या वाहनांचा गैरवापर करीत आहेत. वरील योजनेअंतर्गत झालेल्या सर्व कामांची सखोल चौकशी होऊन रेणापूर पंचायत समितीमध्ये चाललेल्या भ्रष्टाचाराला पाठबळ देणाऱ्या गट विकास अधिकारी यांची चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली होती. तक्रारीच्या अनुषंगाने शासन नियमानुसार चौकशी करून अहवाल पंधरा दिवसाच्या आत या कार्यालयात सादर करण्यात यावा. तसेच चौकशीच्या वेळी तांत्रिक मनुष्यबळ आवश्यक वाटल्यास आपण आपल्या स्तरावरून उपलब्ध करून घेऊन चौकशी करावी, विलंब होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असे पत्रात म्हटले आहे. Rajmantraसाठी सुधाकर फुले, लातूर.